अरे सगळेच होणार आहेत बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो, तो मोर्चा आहे मी जनताच आहे ना नेता घेता नेता थोडा त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही कधीच हटणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलंय की बीड प्रकरणातील जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करणारिरी असेल कवा कवा इतके दिवस लागतात काय मोबाईलचे का मला फोन केलेले तपासायला इतके दिवस लागते काय काय शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्या पशी एकदा बीड जिल्ह्यातल्या जे त्यांनी तपास हातात घेतला मग सरकारला आमदार सुरेश दास यांनी मागणी केली की देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नाही ते राजकारणाचे माल मालका देणं घेणार नाही पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या जागेदाराच्या अवलादिचा बापा आला तरी ते दगून आणणार दबूच जाणार कधीच नाही शेवटी त्याच कुटुंब उघड्यावर पडलंय जनता कशाला म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेने मोर्चा काढला डिसेंबरचा आणि जनतेच्या वती आहेत बीड जिल्ह्यातल्या त्यामुळं लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पण पाहिजे त्या कुटुंबावर वेळ ना आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर दरम्यान त्यांनी भीड टाळलं असं चर्चा आहे काय वाटत काय वाटलं तर गाडी नसन लागली त्या टायमाला एफ टी नसन नसतं मला काय वाटणार गाडी फिडी नसून गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली कारण परभणी ते केस गाड्या बंद केल्या सध्या मग गाडी नसन लागली अडचणीचा काळ आहे त्याच्यामुळं डिजायला खिजायला पैसे नसतील गरीब माणूस नसन आला गरीबाची घेणं देणं नाही ना मग तो महायुती असू द्या किंवा मा ते महाविकास आघाड आघाडी असू द्या यांचं एकदा भागलं किंवा गरीबाचं देणं घेणंच नाही असे लोक आहेत त्यात महायुती पण आली त्यात महाविकास ता ता आघाडी पण आली नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले हे सगळेच असले यांना गोरगरीबाचं देणं घेणं नाही फक्त हे मीडियात गोडगोड बोलणार भाषणात गोडगोड बोलणार यांचा विषय पण आम्ही आहेत ना कोणाचं मॅटर होऊ दे बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले आतापर्यंत झालेले जे दहशितीत होते लपत होते दबूत होते भीत होते हे सगळे लोक आता बाहेर पडले टोटल तो तो लोक सांगायला लागलेत आता आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे आमचं दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं हे सांगितलं पाहिजे कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही मात्र संतोष भाई या देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबूर येणार नाहीत आम्ही कधी दबू देणार गाठीभेटी मी घेतल्याच नाही शेवटी ते माझी तब्येत साथ देत नसल्यामुळे मी गाठीभेटी घेत नाहीये हे लग्नाचं कार्यक्रम होता म्हणून आलो होतो महाराष्ट्रभर मराठा समाज हा आपण आपल्या गावात आपलेच गावकरी स्वतःहून बैठका घ्यायला लागले आणि पंचवीस जानेवारीला अंतरवालीची अमरण अंतर उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातले गावागावातले मराठी यायची तयारी करायला लागले यावेळेस सगळ्या मराठा सेवकाने खांदार जबाबदारी घेतलेली आहे की आपण आपलंच गाव सांभाळायचं आपलंच गावात गावा आपणच बैठक घ्यायची कोणाची वाट बघायची नाही हा येणार आहे तो येणार आहे मग आपण बैठक घेऊ असं नाही आहे यावेळेस आपल्याच गावातले लोक महाराष्ट्रभर आपल्याच गावात बैठक घेऊन तयारी करायला लागली जेवढे वाहना असतील तेवढे काढायची तयारी गावकरी करायला तसं काही मराठा सेवा तालुकावर जिल्हावर फिरायला पण लागले परंतु यावेळेस मी जाहीरपणानं सांगितलंय की याची त्याची वाट बघण्यापेक्षा कोणाच्या गाडीची कोणी बैठक घ्यायला येणारे याची ये वाट बघण्यापेक्षा आपणच आपल्या गावात राज्यभर बैठका घ्यायच्या आणि समाजाची अंतरवलीला येण्याची आपणच तयारी करायची कोणाची यावेळेस वाट बघायची नाही राज्यामध्ये सध्या दोन प्रकरण गाजतात परभणीचं आणि एक मत्स्यजोग उद्या तुम्ही दोन्ही कुटुंबांना भेट देणार असल्याची माहिती आहे उद्या उद्या चा, चा चा उद्या मी परभणीच्या घरी पण भेट देतोय उद्या आणि उद्या जोगला पण जाणार आहे कारण मी कळंबला पण साळेगावला जाणार आहे मग मत्स्यजोगला सुद्धा भेट देणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं बीड जिल्ह्याच्या जनतेनं जनतेच्या वतीनं मोर्चा ठेवलेला आहे सुद्धा समाजानं सगळ्या जनतेनं कारण तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं असल्यामुळं सगळ्या जनतेनं त्यात सहभागी पण व्हावं कारण ज्या मागण्या आहेत कुटुंबाच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या कुटुंबाला बळ देऊया अठ्ठावीस तारखेला म्हणजे डिसेंबरच्या सगळ्यांनी डिसेंबर अठ्ठावीसला त्या मोर्चात सहभागी व्हावं कारण ते मॅटर नाही दबू देत कोणाचं पण बात येऊ दे ते मॅटर नाही दबू देत